नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा भिरुड आज रावेर तालुक्यातील निंभोरा या गावामध्ये आलेली आहे.
नमस्ते.
आजचा वार रविवार आणि आजची डेट जी आहे ती बारा दहा दोन हजार पंचवीस. तत्पूर्वी आपण मॅडमांनी कुठला उद्योग उभारलेला आहे ते त्यांना विचारूया. त्याच्यानंतर त्यांनी जो उद्योग उभारलेला आहे त्या उद्योगामध्ये त्यांना काही प्रॉब्लेम आलेले आहेत, काही अडचणी आलेल्या आहेत. काम करणाऱ्या महिला पण आहे, पूर्ण स्ट्रक्चर पण रेडी आहे, पण त्यांना मार्केट न मिळाल्यामुळे आज त्यांच्या उद्योगाची काय अवस्था आहे आपण मॅडमांकडून जाणून घेऊया. तर मॅडम, तुमचं नाव सांगा प्लीज.
सरला महेंद्र खाचणे, वाघोदा रोड, निंभोरा, पेट्रोल पंपाजवळ, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
बरं, ठीक आहे. मॅडम, तुमच्या गटाचं नाव सांगू शकाल?
भाग्यलक्ष्मी.
भाग्यलक्ष्मी गटाचं नाव आहे. आणि तुम्ही हा जो प्रोजेक्ट उभा केला, या प्रोजेक्टसाठी लागणारा जो फंड आहे तो तुम्ही कसा तयार केला, कुठून मिळाला तुम्हाला?
आम्ही आर्थिक विकास महामंडळ यांच्या मार्फत लोन घेतलेलं होतं. त्या लोन मार्फत आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केला होता.
सुरू केलेला होता. आणि तुम्ही याच्यामध्ये जो प्रोडक्ट तयार केलेला आहे त्याची पॅकेजिंग, ब्रँडिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी माहिती होत्या का तर तुम्हाला पुरवल्या गेल्या?
त्यांनी माहिती दिली होती आम्हाला.
माहिती दिल्या होत्या.
हो.
मग आता तुमचा जो पॅकेजिंग ब्रँडिंग केल्यानंतरचा जो प्रोडक्ट आहे तो मार्केटमध्ये सेल झालेला आहे का नाही?
नाही, अजून काही गेलेला नाही.
गेलेला नाहीये. मग तुमच्याकडे असा किती प्रोडक्ट तयार करून शिल्लक पडलेला आहे?
आमचा म्हणजे आजपर्यंत वीस टन माल शिल्लक पडलेला आहे.
तर बघा मैत्रिणींनो, त्यांनी जे लोन घेतलेलं होतं त्या लोनला जर का हप्ते भरायचे असतील आणि त्याचं व्याज भरायचं असेल तर त्या प्रोडक्टला मार्केट मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून महिलेच्या डोक्यावरती तो ताण न येता त्या कुठेतरी सक्षमीकरणाकडे वाटचाल करतील. परंतु अशी कुठलीही योजना त्यांना मार्केट देत नसल्यामुळे त्या सक्षमीकरणाकडे वळू शकत नाही आहे. आणि ही जी सक्षमीकरणाकडे वळण्याची जी यांनी एक स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि ते स्ट्रक्चर काय आहे आणि ते कसं बंद पडलेलं आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. तर मैत्रिणींनो बघा, इथे तुम्ही हे स्ट्रक्चर बंद पडलेलं आहे असं तुम्ही बघू शकत आहे. कारण याला एक गरज असते ती मार्केटमध्ये एक योग्य मार्गदर्शनाची आणि ती एक मार्गदर्शनाची जी जो मार्ग आहे तो या महिलांना मिळालेला नाही आहे आणि तुम्ही बघू शकता की त्यांनी तो प्रोजेक्ट बंद केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मॅडमांकडनं जाणून घेऊया की त्यांची प्रोसेस काय होती.
आम्ही केळी विकत आणत होतो. केळी आणल्यावर आम्ही ते शिलत होतो. शिलल्यावरती आम्ही त्याचे तुकडे करत होते. तुकडे केल्यावर ह्या सोलर ड्रायवर इथे वाळवत होते आणि हिच्यावरती वाळवले की तीन दिवसामध्ये ते कोरडी होते.
करत होतात.
आम्ही इथे वाळवलेले का वाळवलं की तीन दिवसाने काढतो. काढलं की चाळणीनं गाळून घेतो. गाळून घेतलं की चक्कीतून आम्ही पीठ करतो. पीठ केलं का की त्याला पॅकिंग म्हणून आम्ही एक अशी एक हे ठेवलेली आहे. हिच्यामध्ये तीस किलो माल ठेवतात. तीस किलो मालमध्ये इथे हिच्यात पॅकिंग करतो. पॅकिंग केल्यावर शिलाई मशीन मारतो. शिलाई मशीन केली की पूर्ण पॅकिंग होते.
ओके. आणि हे सगळं करत असताना तुम्ही जी हायजीन मेंटेन करत होतात, मग तेव्हा तुम्ही हँड ग्लोव्ज, त्याच्यानंतर हेअर कॅप वगैरे यूज करत होतात?
हो, आम्ही ग्लोव्ज ग्लोव्ज पण घालतो आणि कॅप पण घालतो आणि मास्क सुद्धा लावतो आम्ही.
बरं, ठीक आहे. आणि तुम्ही मास्क सुद्धा लावतात. तर बघा मैत्रिणींनो, पूर्णपणे हायजीन ठेवून हा प्रोडक्ट एकदम सुपर क्वालिटीचा जरी ह्या महिला तयार करत असतील तरी सुद्धा त्याला मार्केट नसल्यामुळे आज हा प्रोजेक्ट बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि बंद पडलेला आहे.
काय म्हणजे माल आमचा भरपूर स्टॉक आहे. आज सुद्धा वीस क्विंटल स्टॉक आहे आमचा. पण आम्हाला त्याचं म्हणजे कसं साहेबनं ते हे मिळालेले नाही.
बरं बरं. म्हणजे तुमच्यासोबत काही प्रॉमिसेस केलेले होते का मॅडम, का हा माल तयार के
हो, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही माल भरपूर तयार करा, आम्ही नेऊ बा.
बरं बरं, ठीक आहे.
पण मग तो आमचा माल वरती पोचलाच नाही ना.
बरं बरं. म्हणजे जेणेकरून अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्हाला त्या अधिकाऱ्यांना सुद्धा तो मार्ग सापडला नाही मार्केटिंगचा, बरोबर?
हं. हां.
बघा मैत्रिणींनो, हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट त्यांनी जो उभा केलेला आहे, असंच एक स्ट्रक्चर बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर बघितलं तुम्ही दोन सोलर ड्रायर आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी दोन सोलर ड्रायर बघितले. टोटल चार सोलर ड्रायर महिला एकजुटीने या ठिकाणी ग्रामीण भागातल्या महिला एकजूट होऊन एक नवीन व्यवसायाकडे जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करता. कर्ज उपलब्ध करून दिलं जातं, त्यांनी तो उपक्रम राबवला जातो आणि उपक्रम राबवल्यानंतर सुद्धा त्यांचे काही गोष्टींमुळे, काही अडचणींमुळे आज त्या ठिकाणी हा उद्योग बंद पडणारीच्या कागारीवरती आहे. जर तुम्हाला असे काही उद्योग तुमच्या सभोवताली असतील, तुमच्या तालुक्यात असतील, तुमच्या जिल्ह्यात असतील, तुमच्या नातेवाईकांमध्ये असतील, तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ माझा पाठवा. कारण का या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर मला कॉन्टॅक्ट केला तर त्या ठिकाणी मी नक्कीच तो उद्योग बंद पडलेला असेल तर त्यांना एक नवीन स्टार्टअप देण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुमच्या सभोवताली जर तुम्हाला कमी जागेवरती एखाद्या नवीन उद्योगाची उभारणी करायची असेल किंवा कृषी क्षेत्रातून ज्या काही गोष्टी आपण जमिनीतून पिकवतो त्याच्यावरती जर तुम्हाला एखादं प्रोसिडिंग युनिट टाकायचं असेल, कुठली पेस्ट तयार करायची असेल, पावडर तयारी करायची असेल, तर तुम्हाला असे छोटे मोठे छोटे मोठे उद्योग स्टार्टअपसाठी मी त्या ठिकाणी मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा और ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. Thank you so much.